ठेंगोडा गावात जय भद्रा ग्रुपतर्फे देवीची भव्य मिरवणूक, बोल अंबे की जय घोषणांनी दुमदुमले गाव. सालाबादप्रमाणे यंदाही ठेंगोडा गावात नवरात्र उत्सवाचे औचित्य साधून जय भद्रा ग्रुपतर्फे देवीची भव्य मिरवणूक काढण्यात आली. संपूर्ण ठेंगोडा गावातून निघालेल्या या मिरवणुकीत बोल अंबे की जय अशा गजरांनी आणि ढोल ताशांच्या दणाणाने वातावरण दुमदुमून गेले. लहानांपासून वृद्धांपर्यंत सर्वांनी सहभाग घेतला. स्त्रिया, युवक, युवती आणि बालक देवीच्या जयघोषात सामील होऊन भक्तिभावाने देवीच्या पालखीचे पूजन करत होते. संपूर्ण ठेंगोडा परिसर एकात्मता आणि आनंदाच्या वातावरणाने उजळून निघाला. विशेष म्हणजे मिरवणूक शेवटपर्यंत शिस्तबद्ध व शांततेत पार पडली. कोणत्याही प्रकारचे गालबोट न लागता हा उत्सव यशस्वीरित्या संपन्न झाला. नागरिकांनी जय भद्रा ग्रुपच्या आयोजकांचे मनापासून कौतुक केले. याशिवाय जय भद्रा ग्रुपतर्फे नवरात्र उत्सवाच्या नऊ दिवसात दररोज विविध धार्मिक, सांस्कृतिक आणि सामाजिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येत होते. त्यामुळे ग्रामस्थ या ग्रुपकडे एक आदर्श ग्रुप म्हणून पाहत असतात. गावभर देवीच्या गजराने आणि भक्तिमय वातावरणाने वेगळीच ऊर्जा निर्माण झाली होती. नवरात्रीच्या या मंगल सोहळ्यात ठेंगोडा ग्रामस्थांनी भक्ती, उत्साह आणि एकोप्याचे सुंदर दर्शन घडवले. नयन शिवदे, ठेंगोडा.